केंद्र शासनाच्या नक्षा प्रकल्पाअंतर्गत शिर्डी नगर परिषद हद्दीत ड्रोनद्वारे सर्वेक्षण सुरू असून प्रत्येक मिळकतीची माहिती संकलनाचे काम प्रगतीपथावर होत आहे. नागरिकांनी स्वतःच्या जमिनीचे सातबारे उतारे, खरेदी खत आणि मिळकत पत्रिका आदी दस्तऐवज सादर करून सहकार्य करावे, असे आवाहन राहता भूमिलेख विभागाचे उपाधीक्षक योगेश थोरात यांनी केले आहे. नक्षा प्रकल्प केंद्र शासनाच्या ग्रामीण विकास मंत्रालयाच्या भूसंसाधन विभागामार्फत देशातील 157 शहरामध्ये प्रायोगिक तत्वावर राबवण्यात येत आहे. यात शिर्डी शहराचे नाव समाविष्ट करण्यात आले आहे, हे अभिमानास्पद आहे. तर महाराष्ट्रातील 10 नगरपालिकांमध्ये या उपक्रमाची अंमलबजावणी सुरू असून त्यामध्ये शिर्डीचा समावेश आहे. शिर्डीसह पंढरपूर, बारामती, कुळगाव, बदलापूर, वरणगाव, कन्नड, बुलढाणा, खोपोली आणि या नगरपालिकांमध्ये नक्षा प्रकल्पाचा पथदर्शी प्रयोग सुरू आहे. शिर्डी नगर परिषद आणि भूमी अभिलेख विभाग संयुक्तपणे प्रकल्पाची अंमलबजावणी करत असून नागरिकांच्या सहकार्यामुळेच ही प्रक्रिया यशस्वी होणार आहे, अशी माहिती उपअधीक्षक थोरात यांनी दिली आहे. शहरातील मिळकतीचे ड्रोन तंत्रज्ञानाच्या सहाय्याने हवाई सर्वेक्षण करून अचूक नकाशे तयार केले जात आहेत. त्यानंतर प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन मिळकतीची पाहणी करण्यात येणार असल्याचं उपअधीक्षक योगेश थोरात यांनी म्हटलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर योगेश थोरात, उपअधीक्षक भूमी अभिलेख राहता. केंद्र शासनाच्या नक्षा प्रकल्पाअंतर्गत देशभरातील 157 शहरांमध्ये आणि महाराष्ट्र राज्यातील 10 शहरांमध्ये शिर्डी शहराची निवड झालेली आहे. या प्रोजेक्ट अंतर्गत शिर्डी शहरातील 1200 हेक्टर जमिनीचे ड्रोनद्वारे सर्वेक्षण आणि मॅपिंग झालेले आहे. त्यानंतर जो पुढचा टप्पा आहे की फील्ड सर्वे करणे आणि प्रत्येक प्रॉपर्टीची बाउंड्री फिक्स करणे, या टप्प्याला लवकरच सुरुवात होणार आहे. या नक्षा प्रकल्पाअंतर्गत शिर्डी शहरातील प्रत्येक मिळकतीचा स्वतंत्र नकाशा आणि स्वतंत्र प्रॉपर्टी कार्ड तयार होणार आहे. तसेच फ्लॅटधारकांसाठी पण प्रत्येक फ्लॅटचं स्वतंत्र सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्ड तयार होणार आहे. तरी भूमी अभिलेख विभाग आणि नगरपालिका शिर्डी यांच्या संयुक्त विद्यमाने फील्ड सर्वे वर्क लवकरच सुरू होणार आहे. तरी सदरील सर्वे वर्कसाठी शिर्डी शहरातील नागरिकांनी त्यांच्याकडील जे मालकीचे पुरावे आहेत, जसे की सातबारा, मिळकत उतारा, खरेदी खत इत्यादी सोबत ठेवून फील्ड सर्वेला सहकार्य करावे, अशी मी भूमी अभिलेख विभागामार्फत विनंती करतो.
कोणत्या योजनेअंतर्गत हे होणार आहे आणि देशातील कितव्या नंबर लागला आहे?
केंद्र सरकारचा नक्षा प्रोजेक्ट आहे. त्यामध्ये शहरी भागातील जमिनीचे ड्रोनद्वारे सर्वेक्षण करणे, प्रॉपर्टी कार्ड तयार करणे आणि नकाशा तयार करणे असे या प्रकल्पाचे स्वरूप आहे. देशभरातील 157 शहरांमध्ये शिर्डी शहराची निवड झालेली आहे.
महाराष्ट्रातले किती शहर आहेत?
महाराष्ट्रातली 10 शहरं आहेत. त्या 10 शहरांमध्ये शिर्डी शहराची निवड झालेली आहे.
याचा काय फायदा होणार?
नक्षा प्रकल्पाअंतर्गत शहरातील प्रत्येक मिळकतीचे, जसे शासकीय मिळकती, रस्ता, ओपन स्पेस इत्यादी मिळकतींचा स्वतंत्र नकाशा तयार होईल. त्यामुळं भविष्यात रस्ता आणि ओपन स्पेसवर होणारी अतिक्रमण आपल्याला रोखता येतील. तसेच प्रत्येक खाजगी जे मालमत्ताधारक आहेत त्यांच्या प्रॉपर्टीचे देखील नकाशे आणि मिळकत पत्रिका होणार आहेत. त्यामुळे भविष्यात जे जमिनीचे वाद निर्माण होणार आहेत ते आपल्याला टाळता येतील. तसेच नगरपालिकेला देखील या सर्वेक्षणाचा फायदा होणार आहे. नगरपालिकेला कर संकलनासाठी अद्ययावत नकाशा मिळणार आहे. तसेच नियोजनासाठी नगरपालिकेला एक GIS based नकाशा मिळणार आहे. त्यामुळं अधिक चांगले आणि अचूक नियोजन नगरपालिकेला करता येणार आहे.